मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. देवगावमध्ये ज्ञानज्योती सावित्रीबाईंची अशीही आगळीवेगळी जयंती साजरी. ग्रामपंचायत देवगाव, शाळा व्यवस्थापन समिती आणि जिल्हा परिषद देवगाव यांनी साकारला होता अनोखा उपक्रम. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती अनेक उपक्रम राबवून साजरी केली जाते, परंतु जिल्हा परिषद केंद्र शाळा देवगाव यांच्या माध्यमातून एक अनोखा उपक्रम राबवला गेला. या गावातील घराघरासमोर रांगोळ्या काढून तसेच दिवे लावून सारा परिसर प्रकाशमय आणि ज्ञानमय करण्यात आला होता. लहानांपासून थोरांपर्यंत सर्वांनी या सोहळ्यात सहभाग घेतला होता. तसेच गावातील महिलांनी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून क्रांतीज्योती सावित्रीमाई जाणून घेतली. हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम कदाचित अखिल महाराष्ट्रात नक्कीच वेगळा असेल. साहित्यिक, दिग्दर्शक, शाळेचे शिक्षक एकनाथ देसले यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या उपक्रमास मुख्याध्यापिका दीपश्री इसामे व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र केंबारी यांनी सहकार्य केले. शाळेचे शिक्षक डॉक्टर निळकंठ व्यापारी, नितीन घागस, नंदिनी सरनोबत, पौर्णिमा भोईर व प्रतिमा नागरगोजे यांनी परीक्षण केले.
नमस्कार, मी संतोष वामनू भांडे, देवगाव ग्रामपंचायत सदस्य. खरोखरच आज जो आपला देश जो पुरु पुरुषप्रधान म्हणून मानला जातो, परंतु हा देश पुरुषप्रधान नसून हा स्त्रीप्रधान म्हणून आता गणला जात आहे. या आपल्या देशामध्ये या सावित्रीच्या लेकी खरोखरच पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आपापल्या क्षेत्रात प्रगती करत आहेत आणि त्या प्रगतीचं मेन उदाहरण म्हणजे आजची जी सावित्रीबाई फुले जयंती साजरी होत आहे आणि ही साजरी होत असताना देवगावमध्ये एक नवीनच उपक्रम राबवण्यात आला. खरोखरच देसले सरांचे मी आभार मानतो का जी नवीन पिढी आहे त्या नवीन पिढीला काहीतरी माहिती व्हावं, सावित्रीबाई कोण होत्या, त्यांनी काय केलं, त्यांचा इतिहास काय होता, हे हे त्या नवीन पिढीला, नवीन मुलींना, नवीन मुलांना समजलं पाहिजे. यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला आहे. आपापल्या घराच्या समोर एक सुबक अशी रांगोळी काढण्यात आली आणि त्या रांगोळीच्या सोबत एक ज्ञानज्योती म्हणून दिवा पेटवण्यात आला. त्यामुळे ह्या ज्या सावित्रीच्या लेकी आहेत ते खरोखरच दीपमय होतील आणि ही ज्ञानज्योत सतत पेटत राहो, सतत तेवत राहो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि नवीन नवीन उपक्रमामध्ये सरांनी देवगावमध्ये नवीन नवीन उपक्रम करण्यात यावेत.
आणि मुख्याध्यापिका एस I madam, इतर आपले देसले सरांचे सहकारी शिक्षक, खरोखरच एक नाविन्यपूर्ण उपक्रम जो आज आपल्याला गावामध्ये पाहण्यास मिळतो. या सावित्रीच्या लेकी खरोच खरोखरच कुठेतरी आपापल्या क्षेत्रामध्ये प्रगती करत आहेत आणि त्यांचाच इतिहास माहिती होण्यासाठी आजचा हे उपक्रम अतिशय वाखाणण्यायोग्य उपक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंदांचं आभार मानतो. धन्यवाद.
तुझ्या स्वप्नांच्या सावलीत आजची स्त्री उभी आहे. क्रांतीज्योती नाव अवघ्या मानवतेच्या नभी आहे, मानवतेच्या नभी आहे. परिवर्तनाची यज्ञपताका तुझ्यामुळेच फडकली, परिवर्तनाची यज्ञपताका तुझ्यामुळेच फडकली. अज्ञानावर तलवार होऊन क्रांतीज्योती धडकली, क्रांतीज्योती धडकली. समतेची क्रांतीज्योत ही सदैव तेवत राहो, समतेची क्रांतीज्योत ही सदैव तेवत राहो. प्रकाशात या भारत सारा स्वप्न उद्याचे पाहो, स्वप्न उद्याचे पाहो. ज्योतिबा नावाच्या वटवृक्षाखाली सावित्रीची शाळा भरली, ज्योतिबा नावाच्या वटवृक्षाखाली सावित्रीची शाळा भरली. स्त्री जन्माने कात टाकली, पिढ्या पिढ्यांची गुलामी सरली, पिढ्या पिढ्यांची गुलामी सरली. शाहू फुले आंबेडकरांच्या भूमीत कर्तृत्वाचा सागर झाली, शाहू फुले आंबेडकरांच्या भूमीत कर्तृत्वाचा सागर झाली. संघर्षातून क्रांती ज्योती स्त्री शक्तीचा जागर झाली, स्त्री शक्तीचा जागर झाली. नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी, नव्या युगाची नवीन शिखरे सर करेल अमुची एकी. नवा उद्याचा भारत घडवू आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी. मानवता ही जात होती, जनसेवा होता तिचा धर्म. मानवता ही जात होती, जनसेवा होता तिचा धर्म. स्त्री शक्तीच्या उत्थानासाठी झाला सावित्रीचा जन्म, झाला सावित्रीचा जन्म. अन्यायावर उगारलेले हात तू हजार हो, अन्यायावर उगारलेले हात तू हजार हो. सावित्रीची लेक तू धगधगती मशाल हो, धगधगती मशाल हो. सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे, सावित्रीच्या कर्तृत्वावर प्रत्येक स्त्री अभिमानी आहे. इतिहासाच्या पानोपानी तुझ्या संघर्षाची कहाणी आहे, तुझ्या संघर्षाची कहाणी आहे.
संघर्षातून केली गुंग भल्या भल्यांची मती, संघर्षातून केली गुंग भल्या भल्यांची मती, महिलांची कैवारी म्हणजे क्रांतीज्योती सरस्वती, क्रांतीज्योती सरस्वती.
साऱ्या भारतामध्ये हो तिने कीर्ती गाजवली साऱ्या भारत.